नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मायाताई सागर पायकराव. आपण पाहतात एम के मराठी न्यूज. आपण आहोत तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण मंडपात. इथे छायाताई खंदारे उपोषणात बसले आहेत. विचारूया त्यांना का व कशासाठी बसले. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव छायाताई मंजकराव खंदारे. मी वार्ड क्रमांक एक मध्ये राहते. मला दहा वर्षापासून माझ्या घरासमोरील रस्ता काढायचा होता. मी वारंवार नगरपंचायतला गेले, तिथे मी निवेदन दिले. माझ्या निवेदनाची नगरपंचायतने कसलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे मला उपोषणाला बसण्याची वेळ आली आणि हे उपोषण माझे जोपर्यंत माझा रोड खुला होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. एवढे माझे शासनाने माझ्यावर अन्याय झालेला जो आहे तो मला न्याय मिळावा यासाठी मी बसलेली आहे. जोपर्यंत माझ्या अर्जाची निवेदनाची दखल जोपर्यंत शासन नगरपंचायत घेणार नाही तोपर्यंत मी माझे उपोषण मागे घेणार नाही.
दत्तराव इंगोले यांच्या दुकानापासून ते कन्याशाळेपर्यंतचा रस्ता अतिक्रमण हटवून बनवून द्यावा अशी उपोषणकर्त्याची मागणी आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.